जनता पक्षाचा विस्तार झाला. महाराष्ट्राच्या गेल्या 30-35 वर्षाच्या इतिहासामध्ये सातत्याने तीन निवडणुका 100 पेक्षा जास्त विधानसभेच्या जागा जिंकणारा पक्ष एकमेव तुमचा आणि माझा भारतीय जनता पक्ष आहे. हे नजीकच्या इतिहासात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यांना आणि पक्षांना करता आलं नाही. ते मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने करून दाखवलं. आणि 2014 साली 122 जागा, 2019 साली 105 जागा आणि 2024 साली न भूतो, मी भविष्यात म्हणत ना, भविष्यात रेकॉर्ड तोडू, पण न भूतो अशा 132 जागा जिंकून भारतीय जनता पक्षाने दाखवून दिलं, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आणि महाराष्ट्राच्या जनाजनाच्या मनामनातला पक्ष देखील भाजपच आहे, हे भारतीय जनता पक्षाने दाखवून दिलं. पण हा जो काही आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे, हा आशीर्वाद जर आपल्याला टिकवायचा असेल तर आपल्या पक्षाची लोकाभिमुखता ही अत्यंत महत्वाची आहे. पक्षाची लोकाभिमुखता, संघटनेची लोकाभिमुखता आणि लोकप्रतिनिधींची लोकाभिमुखता, या तिन्ही लोकाभिमुखतेच्या आधारावर आपण आपलं यश टिकवू शकू. आणि म्हणून या तीन गोष्टी वेगळ्या नाही आहेत, या तीन गोष्टींचा एकमेकांशी संबंध आहे. कारण शेवटी सत्ता आपल्याला मिळाली ती संघटनेमुळे आणि जनतेमुळे. कारण संघटनेने जनतेच्या आणि सरकारच्या मधला दुवा म्हणून त्या ठिकाणी काम केलं, कार्यकर्त्यांनी ते काम केलं आणि म्हणून जनतेने आपल्यावर विश्वास ठेवला आणि आपल्याला त्या ठिकाणी निवडून दिलं. या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांची आणि संघटनेची जबाबदारी वाढली आहे, ती कमी झालेली नाही. कारण आता जनतेच्या अपेक्षा देखील जास्त आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता एका सेतूचं काम हे संघटनेला आणि कार्यकर्त्यांना करावं लागणार आहे. आणि म्हणून एकीकडे संपर्क आणि दुसरीकडे संवाद या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. संपर्काचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. आपले हे सगळे सदस्य या संपर्काच्या माध्यमातून आपण तयार करू आणि मग त्यांचाच उपयोग करून आपण अशा प्रकारे आपला संवाद स्थापित करू की भारतीय जनता पक्षाला सातत्याने यश मिळेल आणि सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा हे आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू.